महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील मागील सरकारमध्ये शहर आणि औद्योगिक विकास महामंडळचे अध्यक्ष असताना नवी मुंबईतील 5,000 कोटी रुपयांचा 15 एकरचा महत्त्वाचा भूखंड बेकायदेशीरपणे एका विशिष्ट कुटुंबाला दिला असा विषय. पण खरी कहाणी इथून नाही तर जवळपास 100 वर्ष जुनी आहे. ही कथा ब्रिटिश काळातील आहे, जेव्हा बिवलकर नावाचं एक कुटुंब जे मुंबईचं आहे, या कुटुंबाने मराठा साम्राज्याच्या विरोधात इंग्रजांना मदत केली. बदल्यात इंग्रजांनी हा कुटुंबाला तब्बल 4078 एकर जमीन इनामात दिली. बिवलकर कुटुंबाला सध्याच्या रोहा, पनवेल, अलिबाग, उरण तहसीलमधील 15 गावांमध्ये ही जमीन देण्यात आली होती. पुढे भारत देश स्वतंत्र झाला आणि संस्थाने बरखास्त झाली. सर्व इनामी जमिनी सरकार जमा होणार होत्या, पण हे बिवलकर कुटुंबीय प्रचंड हुशार. त्यांनी 1952 साली सरकारची फसवणूक करत या जमिनी त्यांच्या नावावर दाखवल्या. पुढे 1959 मध्ये या जमिनी त्यांनी मुद्दामहून वन विभागाकडे सोपवल्या, कारण त्यामध्ये सुद्धा 1961 मध्ये लँड सेलिंग ॲक्ट 1961 येणार होता. याची भनक लागताच त्यांनी ही हुशारी केली. पुढे ही जमीन राखीव वन म्हणून नोंद झाली आणि या जमिनीच्या उतार्यावर कोर्ट ऑफ वॉर्डचे नाव लागले. परिणामी लँड सेलिंग ॲक्ट 1961 मध्ये बिवलकर कुटुंबाची जमीन वाचली. पुढे 1975 मध्ये प्रायव्हेट फॉरेस्ट ॲक्विजिशन ॲक्ट लागू होऊन जमिनी सरकारकडे गेल्या, पण तरीही बिवलकर कुटुंबाचे खोटे दावे सुरूच राहिले. अशा प्रकारे 1952 पासून आजपर्यंत प्रत्येक कायदा चुकवून खोटी कागदपत्र दाखवून बिवलकरांनी ही जमीन वाचवली. 12.5% पॅप योजनेसाठी चारदा अर्ज देखील दाखल केला, परंतु दरवेळी हा अर्ज फेटाळला गेला, कारण हा सगळा मामला हा संशयास्पद होता. पुढे फडणवीस यांचं सरकार आल्यानंतर 2014 साली हायकोर्टाने बिवलकरांच्या बाजूने निकाल दिला, कारण शासन आणि सिडकोने एकमेकांविरुद्ध भूमिका घेतल्या. याचा फायदा बिवलकरांना झाला आणि त्यांच्या बाजूने निकाल लागला. परंतु पुढे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. 2015 पासून सुप्रीम कोर्टात प्रकरण सुरू असून यावरती स्टे ऑर्डर आहे, म्हणजे ती जमीन अजूनही वादग्रस्तच आहे. पुढे 2024 साली शिरसाट हे सिडकोचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी पहिल्याच बैठकीत तब्बल 61,000 स्क्वेअर मीटर जमीन ही बिवलकर यांना देऊन टाकली, जिची मार्केट व्हॅल्यू ही 5,000 कोटींची. आज या भागातील 5,000हून अधिक स्थानिक शेतकरी अजूनही मोबदल्याच्या प्रतीक्षेत आहेत, पण गद्दार बिवलकर कुटुंबाला मात्र जमीन वाटप करण्यात आली. 15/3/2025 पुणे प्रकरण आणि 22/5/2025 झुडुपी जंगल प्रकरण अन्वये देशभरातील बेकायदेशीर जंगल जमिनी परत घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. यात बिवलकरांच्या जमिनीचा समावेश होतो. तरीही महाराष्ट्र शासन सिडको प्रकरणी कारवाई टाळत आहे. एकीकडे स्थानिक शेतकरी 12.5% हक्कासाठी रडतायत, आत्महत्या करतायत, पण दुसरीकडे हे बिवलकर कुटुंब एका झटक्यात हजारो कोटींची जमीन त्यांना देण्यात आली.
प्रत्येक कायदा, नियम आणि निर्णयामुळे बिवलकर कुटुंबाचा प्रस्ताव हा वर्षानुवर्ष नाकारला जात होता. परंतु सिडकोचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्याच बैठकीत संजय शिरसाट यांनी सर्व नियम बाजूला ठेवून 15 एकर जमीन ही बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीची बाजारभावानुसार किंमत सुमारे 5,000 कोटी रुपये आणि सिडको या जमिनीवर गरिबांसाठी सुमारे 10,000 घरे बांधू शकली असती, असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस आणि आमदार रोहित पवार यांनी पक्ष मुख्यालयामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. सिडकोचे उपाध्यक्ष विजय सिंगल आणि संजय शिरसाट यांच्याशी संपर्क साधण्याचे अनेक प्रयत्न करूनही संपर्क होऊ शकला नाही. दरम्यान ही सगळी जी कथा आहे ती ब्रिटिश काळातील आहे, जेव्हा बिवलकर कुटुंबाला सध्याच्या रोहा, पनवेल, अलिबाग, उरण तहसीलमधील 15 गावांमध्ये मराठा साम्राज्याविरुद्ध ब्रिटिशांना मदत केल्याबद्दल 4000 एकरपेक्षा जास्त जमीन देण्यात आली होती. वैयक्तिक भेट म्हणून दावा करून जमिनी प्रथम बॉम्बे पर्सनल इनम्स ॲम्बोलिशन्स ॲक्ट 1952 पासून वाचवण्यात आल्या आणि नंतर 1961 मध्ये जमीन कमाल मर्यादा कायद्यापूर्वी जमीन राखीव वन म्हणून नोंदणीकृत करण्यात आल्या. दरम्यान 1975 मध्ये महाराष्ट्र खाजगी वन अधिग्रहण कायदा आला, ज्यामध्ये त्यांची संपूर्ण जमीन सरकारकडे गेली. 1985 मध्ये बिवलकर कुटुंबाने खाजगी वन अधिग्रहण कायद्याला आक्षेप घेतला, जो 1989 मध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळला. 1990 मध्ये ते उच्च न्यायालयामध्ये गेले. 2010 मध्ये आणखी एक अपील दाखल करण्यात आली, जे एकत्रित करण्यात आले. ऑक्टोबर 2014 मध्ये उच्च न्यायालयाने बिवलकर कुटुंबाच्या बाजूने निकाल दिला. 2015 मध्ये हे कळल्यानंतर सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं आणि आदेशाला स्थगिती देण्यात आली, असं सगळं काही रोहित पवारांचं म्हणणं आहे. सुरुवातीपासूनच वादात आलेले संजय शिरसाट राजीनाम्याच्या अगदी टोकाजवळ आले. आता समजून घेऊया संजय शिरसाट यांचा राजीनामा घेतलाच जावा अशी परिस्थिती कोणत्या कोणत्या कारणांनी उद्भवली आहे. सगळ्यात पहिलं कारण संजय शिरसाटांचा मुलगा. मधल्या काळामध्ये एका महिलेनं संजय शिरसाटांच्या मुलावरती गंभीर असे आरोप केले होते. नंतर त्या महिलेनं तो विषय जो होता तो मागे घेतला होता. तिथून या सगळ्या वादाला सुरुवात झाली. नंतर संजय शिरसाट यांच्याबाबत विट्स हॉटेल खरेदी प्रकरणामध्ये कसा गैरव्यवहार केला हा मुद्दा समोर आला. त्यानंतर संजय शिरसाट यांच्या बेडरूममधील एक व्हिडिओ बाहेर आला, ज्याच्यामध्ये बॅगेमध्ये पैसे भरलेले आहेत असा आरोप त्यावेळी संजय राऊतांनी केला होता. आणि त्यानंतर आता पुन्हा बिवलकर कुटुंबाला दिलेली बेकायदेशीर पद्धतीने जमीन हा मुद्दा सुद्धा संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याचं कारण बनू शकतं. कारण मुंबईसारख्या ठिकाणी 15 एकर जमीन एखाद्या ठराविक कुटुंबाला देणं आणि ती जाऊ देणं हा खूप मोठा वादाचा विषय आणि त्यामुळे विषय जर लावून धरला तर संजय शिरसाटांचा राजीनामा पडू शकतो आणि ते राजीनाम्याच्या एकदम कडेला येऊन थांबलेत असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.